नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. आज पुन्हा एकदा खाद्यसंस्कृतीविषयी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. चला तर मग. आठवण आपल्या खाद्यसंस्कृतीची. पार्टीमध्ये सुरुवातीस चेअर्स चेअर्स म्हणून ग्लासावर ग्लास आदळायला शिकलो, पण जेवणापूर्वी वदनी कवळ घेता आणि श्रीरामाचे नाव घ्यायला विसरलो. वॉर्मिंग अपसाठी सॉफ्ट ड्रिंक, फ्रूट पंच प्यायला शिकलो, पण आपोषणी घ्यायला विसरलो. सार सुद्धा रस विसरलो. चायनीज नूडल्स काट्याने गुंडाळून तोंड वेडेवाकडे करून गिळायला शिकलो, पण शेवयाची छान खीर खायला विसरलो. हाताने वरण भात, ताक भात कालवून खायची लाज वाटू लागली आणि काट्या चमच्याने पुलावाचे सीते गोळा करून तोंडात घालायला शिकलो. पावभाजीवर अमूलचा जाड लगदा घालायला शिकलो, पण गरम गरम वरण भातावरची तुपाची धार विसरलो. बिर्याणी, फ्राईड राईस, जिरा राईस खायला शिकलो, पण मसाले भात, वांगी भात म्हणजे काय या नातवंडांच्या प्रश्नात अडखळलो. पुरणपोळी, श्रीखंड, लाडू, जिलेबीवर ताव मारायला विसरलो आणि जेवणानंतर फक्त दोन गुलाबजाम, टीचभर आईस्क्रीम खायला शिकलो. दोन्ही हाताने ब्रेड पावाचे तुकडे करून खायला शिकलो, पण आईने शिकवलेले एकाच हाताने जेवण करण्याचे संस्कार विसरलो. सॅलेड या भपकेदार नावाने झाडपाला खायला शिकलो, पण कोशिंबीर, चटणी, रायते आणि पंचामृत खायचं विसरलो. इटालियन पिझ्झा पास्ताची चटक लागली आणि आळूची पातळ भाजी, भरली वांगी आणि बटाट्याची भाजी बेचव वाटू लागली. मठ्ठा, ताक, सार आवडेनासे झाले आणि फ्रेश लेमन ज्यूस, सोडा का नाही म्हणून विचारू लागलो. साखर भात, गव्हाची खीर, लापसी इतिहास जमा झाली आणि स्वीट स्वीट म्हणून आईस्क्रीम स्लाईसची गुलामी स्वीकारली. मसाल्याचे वास तसेच ठेवून पेपर नॅपकिनने हात तोंड पुसायला शिकलो. फॉरवर्ड झालो फॉरवर्ड झालो म्हणून जगाला दाखवताना स्वच्छ, शुद्ध, निर्मळ, निसर्गदत्त भारतीय संस्कृतीला जाणून बुजून विसरलो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा.